कुंडलीतील ग्रहयोग. ग्रहयोग जातकाच्या पत्रिकेत जे लिहिलेले असते तेच त्याच्या आयुष्यात घडते. पत्रिका कशी आहे ते ठरते ग्रहांवरून. थोडक्यात ग्रहांच्या दशा आणि दिशा यावर सर्व काही अवलंबून आहे. ग्रहांचे मुख्यतः शुभग्रह, अशुभ ग्रह असे दोन प्रकार पडतात. शुभग्रह कारक ग्रह, अशुभ ग्रह अकारक ग्रह. प्रत्येक ग्रहाचे वैयक्तिक परिणामांसोबत इतर ग्रहांसोबत असलेला अंशात्मक फरकानुसार देखील परिणाम असतात. दोन ग्रह एकमेकांपासून असलेल्या अंश अंतरावर त्याचे फळ ठरते. संपूर्ण राशीचक्र हे 360 डिग्रीचे असते. एका राशीचे अंश हे 30 डिग्रीचे असते. 12 into 30 is equal to 360 degree. एक ग्रह दुसऱ्या ग्रहापासून किती अंशावर आहे त्यानुसार जो योग होतो त्यालाच ज्योतिषशास्त्रात ग्रहयोग म्हणतात. त्यावरून पत्रिकेची स्थिती ठरत असते. पत्रिकेत अशा प्रकारे निर्माण होणारे ग्रहयोगात युतियोग, लाभयोग, केंद्रयोग, द्विद्वादशक योग, नवपंचम योग, षडाष्टक योग आणि प्रतियुती योग यांचा समावेश होतो. याशिवाय त्रिकोण योग हा काहींच्या पत्रिकेत असतो. तो तीन ग्रहांचा मिळून बनतो. त्रिकोण योगाचे धर्मत्रिकोण, अर्थ त्रिकोण, कामत्रिकोण आणि मोक्ष त्रिकोण असे प्रकार पडतात. जेव्हा दोन ग्रहांमध्ये जास्तीत जास्त 5 अंशाचे अंतर असते तेव्हा तेथे ग्रहांची युती होते असे समजले जाते. त्यालाच युतियोग म्हणतात. या परिस्थितीत दोन ग्रह एकाच घरात किंवा लागोपाठच्या घरात असतात. शुभ ग्रहांची युती शुभ फळे देतात आणि अशुभ ग्रहांची युती अशुभ फळे देतात. शुभ आणि अशुभ ग्रहांची युती मिश्र स्वरूपाची फळे देतात. उदाहरणार्थ, चंद्र आणि शुक्र या ग्रहांची युती झाल्यास आयुष्य सुखमय, संपन्न आणि कलेची आवड असणारे असेल. 2. द्विद्वादशक योग. जेव्हा दोन ग्रहांमध्ये 30 अंशाचे अंतर असते तेव्हा द्विद्वादशक योग पूर्ण होतो.
हा योग अशुभ योग होय. दारिद्र्य आणि दुःख या योगात भोगावे लागते. 3. लाभ योग. जेव्हा दोन ग्रहांमध्ये 60 अंशाचे अंतर असते तेव्हा लाभ योग पूर्ण होतो. या योगात उत्तम संतती प्राप्त होते. हा शुभ योग आहे. 4. केंद्र योग. जेव्हा दोन ग्रहांमध्ये 90 अंशाचे अंतर असते तेव्हा केंद्र योग पूर्ण होतो. हा अशुभ योग आहे. 5. नवपंचम योग. जेव्हा पहिला ग्रह एका स्थानापासून पाचव्या स्थानी असतो आणि त्या स्थानापासून दुसरा ग्रह नवव्या स्थानी असतो तेव्हा नवपंचम योग आहे असे म्हणतात. कीर्ती, सुख, ऐश्वर प्राप्त करून देणारा योग आहे. 6. षडाष्टक योग. हा अत्यंत अशुभ योग आहे. जेव्हा पहिला ग्रह दुसऱ्या ग्रहापासून सहाव्या स्थानी आणि दुसरा ग्रह पहिल्या ग्रहापासून आठव्या स्थानी असतो तेव्हा षडाष्टक योग होतो. या योगात दुःख, कष्ट आणि वेदना भोगावे लागतात. या योगाचे दोन प्रकार आहेत, प्रीती षडाष्टक आणि मृत्यू षडाष्टक. 7. प्रतियुती योग. दोन ग्रह जेव्हा एकमेकांसमोर किंवा एकमेकांपासून सप्तमात असतात तेव्हा प्रतियुती योग पूर्ण होतो. या योगात दोन ग्रहांमध्ये 180 अंशाचे अंतर असते. 8. त्रिकोण योग. पत्रिकेत तीन ग्रह जेव्हा एकमेकांपासून ठराविक अंतरावर असतात तेव्हा त्रिकोण योग होतो. या योगाचे चार प्रकार आहेत: धर्म त्रिकोण, अर्थ त्रिकोण, काम त्रिकोण आणि मोक्ष त्रिकोण. चॅनलला सबस्क्राईब करा.